नमस्कार, MK न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. विश्वनेते पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विजय संकल्प सभा नगरमध्ये महायुतीच्या वतीनं शहरातील निरंकारी भवनाशेजारील मैदानावर आयोजित करण्यात आली होती. मागील लोकसभा निवडणुकीच्या वेळी याच मैदानावरून मोदींनी संबोधित केलं होतं. या आठवणींना उजाळा देऊन जिल्ह्यातील महायुतीच्या दोन्ही उमेदवारांच्या विजयाचा निर्धार पुन्हा एकदा या ऐतिहासिक सभेतून झाला. जिल्ह्यातील महायुतीचे उमेदवार खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील आणि शिर्डी लोकसभा मतदारसंघातील उमेदवार सदाशिव लोखंडे यांच्या निवडणूक प्रचारार्थ या महासंकल्प विजय सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. यासाठी मैदानावर भव्य सभामंडप उभारण्यात आला असून 1 लाखच्या वर लोक उपस्थित होते. सभेनंतर आमच्या प्रतिनिधींनी सामान्य माणूस ते पदाधिकाऱ्यांची सभेविषयी मते जाणून घेतली आहेत.
मोदीच आमचे आहेत म्हणतात, पक्षच आमचा आहे.
पक्ष तुमचा आहे, पण तुम्हाला मोदींचं काय आज वाक्य जे सभेत बोलले तेव्हा त्याच्यात काय आवडलं तुम्हाला?
काय, भाजपाला निवडून द्या, सुजय विखेंना निवडून द्या, लोखंडेंना निवडून द्या, धनुष्यबाण
पुढचे कायदे पास करण्यासाठी 400च्या पुढं सीटं पाहिजे.
आणि 400 पार झाल्यानंतर जे काय नवीन नवीन कायदे पास करता येतील आणि खूप साऱ्या हिंदू लोकांना मोबदला तयार होतील, सगळ्या सुविधा तयार होतील, समान नागरिक कायदा पूर्ण होईल.
आजची मोदीजींची सभा अतिशय छान झालेली आहे आणि आजच्या सभेतील महिलांसाठी महत्त्वाचा मुद्दा असा आहे मोदीजींचा की प्रत्येक महिलांना लखपती दिदी योजना ही मोदीजी लागू करणार आहेत आणि भारतातल्या प्रत्येक महिलेला लखपती ते बनवणार आहेत. बचत गटाच्या माध्यमातून प्रत्येक महिलेला 1-1 लाख रुपये कर्ज वाटप करण्यात येणार आहे. ही सर्व आमच्यासाठी महत्त्वपूर्ण भूमिका महिला भगिनींसाठी आहे.
आज मोदी साहेबांची अहिल्यानगरमध्ये सभा झाली तरी प्रचंड मताने आमचे दोन्ही उमेदवार, शिवसेनेचे खासदार लोखंडे साहेब आणि भाजपचे विखे पाटील हे बहुमताने निवडून येणार आहेत आणि अबकी बार मोदी सरकार पण 400 पार अशा पद्धतीनं विजय होणार आहे.
तुम्हाला काय आवडलं मोदींचं आज जे भाषण झालं त्याच्यामध्ये?
आम्हाला महत्त्वाचा विषय, मोदीजींनी जे आरक्षणाबाबतीत मुद्दा मांडला की पूर्ण आरक्षण काँग्रेस सरकार जर आलं तरी मुस्लिम समाजाला पूर्ण आरक्षण जाणार आहे. OBC, SC, ST category मधल्यांचं सगळं आरक्षण, गोरगरिबांचं आरक्षण हे मुस्लिम समाजाला जाणार आहे. हा महत्त्वाचा मुद्दा मोदी साहेबांनी आज मांडला आणि तो आम्ही तमाम शिवसैनिकांनी मोठ्या उत्साहाने ऐकला.
नमस्कार. आज मोदीजींची जी सभा झाली, या सभेमध्ये आज आम्हाला खूप मोदीजींचा जो चेहऱ्यावरचा जो अलौकिक तेज आहे, त्याच्याने आमच्या मनावर खूप एक मोठा परिणाम झाला आणि आमच्या डोळ्यात जे अश्रू थांबत नव्हते, कारण आज आपल्यामध्ये स्वतः मोदीजी आपल्या समोर होते आणि आपल्यासाठी त्यांनी जे केलेले महिला सशक्तीकरण जो बिल पास केला, त्यामध्ये ज्या महिलांसाठी त्यांनी महिलांना जो सन्मान दिला आणि महिलांसाठी लखपती दिदी योजना किंवा अनेक योजना, विश्वकर्मा योजना, ह्या योजनामध्ये त्यांनी महिलांसाठी काढले. आणि नक्कीच या सगळ्या गोष्टीमधनं मोदीजींनी आम्हाला जे महिलांना प्राधान्य दिले, आम्हीही मोदीजींसोबत तेवढ्याच ताकदीने उभे राहू आणि मोदीजींना यावेळी 400 पार करणार आणि आम्ही महिला मिळून एकत्र ह्याची जबाबदारी घेतो. जास्तीत जास्त मतदान मोदीजींना महिलांचाच होईल. बस एवढंच बोलून.
नरेंद्र मोदी यांची जी जाहीर सभा झाली, या सभेमध्ये प्रचंड असा उत्साह होता आणि या उत्साहाच्या भरामध्ये सर्वांनी मोदींना असं वचन दिलं की आपकी बार मोदी सरकार, आपकी बार 400 पार आणि यापुढे हिंदुत्वावर कोणताही अन्याय होणार नाही आणि अशी ग्वाही मोदींनी दिली आहे.
400 पार.
त्याबद्दल मी मोदी साहेबांचे जाहीर आभार मानतो आणि
आता मोदीजींची, विश्वनेते मोदीजींची सभा झाली, त्या सभेमध्ये मोदीजींनी जे मुद्दे मांडले, विकासाचे मुद्दे, राजकारणामधले मुद्दे, हे सर्व मुद्दे त्यांचे आवडले.
सांगितलं नाही का वोटिंगचं, आता काय सांगायचं, चांगलं वाटलं त्यांचं ऐकून, इथं आले त्यांना भारी वाटलं, म्हणजे नाही का भेटून त्यांना असं बघून, म्हणजे भेटलं नाही पण बघूनच चांगलं वाटलं की आपल्या शहरात आले, काहीतरी होईल असं.
सभेला गेलते ना बाबा? बोला, कशी वाटली सभा तुम्हाला? काय आवडलं तुम्हाला? काय बोलले मोदी साहेब?
हेच विकास करायचा तर मोदीला मत द्या म्हणून.
कुठून आले तुम्ही?
संगमनेर.
हां?
संगमनेर.
संगमनेरहून आले. ओके.
नरेंद्र मोदी पंतप्रधान होण्यासाठी नगर ते शिर्डी मी दोनदा, 2014 आणि 2019ला पण केलेले आहे आणि 2000 आत्ता परत 24च्या दरम्यान मोदी साहेब पंतप्रधान झाले, ज्या दिवशी शपथविधी घेतील त्या दिवशी मी परत नगर ते शिर्डी सायकलवारी करणार आहे. आणि आत्ता बघितली, आत्ता जस्ट सभा संपली, तर सभेला पण गर्दी म्हणजे आडमाप न भूतन भविष्य अशी गर्दी झालेली आहे. आणि इथं तर विजय निश्चितच आहे सुजय विखे पाटलांचा, तो विषय भाग नाही आहे. पण आज जगात मोदी साहेबांची गरज आहे म्हणजे आहे आणि त्यासाठी लोक तळमळीने स्वतःहून इथं लोक आलेले आहेत.
आपल्या नगर दक्षिणचे खासदार सुजयदादा विखे पाटील यांच्या प्रचारासाठी विश्वगुरू, आपल्या देशाचे नेते पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांची भव्य अशी सभा नुकतीच या ठिकाणी पार पाडली आणि पंतप्रधान महोदयांनी देशवासियांसाठी जे पुढचे नवीन संकल्प केलेले आहेत, जो विकसित भारत त्यांना करायचा आहे, जो विकसित भारतचं स्वप्न पंतप्रधानांनी पाहिलेलं आहे, त्यासाठी त्यांनी आव्हान केलं की नगर दक्षिणमधून सर्वांनी खासदार सुजय विखे पाटील यांना पुन्हा एकदा लोकसभेमध्ये पाठवावं. आणि निश्चितच हे सगळे जमलेले सगळे माझे युवक बांधव, माता भगिनी सर्वजण पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या या आव्हानाला साथ देत नक्कीच येत्या 13 तारखेला सुजयदादा विखे पाटील यांच्या चिन्हासमोरील बटन दाबून त्यांना भरघोस मताने निवडून देतील अशी या ठिकाणी मी ग्वाही देतो. धन्यवाद.